आता खाली उतरणार ना शोनी?
नाही.
शहाण्या मुली अशा हट्ट करतात का?
करतात.
अगं असं काय करतेस? काम करून करून माझे हात दुखतात ना लाजा.
दुखू देत, पण मी नाही उतरणार.
असं नाही करायचं, तू माझी लाडकी ना. नालायक गधडी.
काय झालं?
या नव्या काकू ना अंजूला जाम बदललं.
बदडलं?
हो, खोटं बोलायचं काम नाही. विचारा राजूला. ए राजू, राजू सांग नवी काकू काय म्हणाली? नवी काकू म्हणाली तुझा जीवच घेईन आता. हा, आणि मग देत दणादण. विचारा अंजूला.
हे पहा, मी कौतुकाने तिचा पापा घ्यायला गेले आणि तिने
तिनं जरासं नाकावर मारलं. हो ना?
हा,
तिला लहानपणापासून पापा घेतलेला आवडतच नाही. ती कुणालाही धोपटते.
नाही, म्हणून काय झालं? लहान मुलांच्या अंगावर हात टाकायचा? ती केवढी, तू केवढी.
बघा ना, अंजूच्या अंगावर वळपण उठलेत.
अरे
उठणारच. सीमा कधी अशी वागली नाही मुलांशी. दुष्ट. हे बघ, तुला सांगून ठेवते, तुझं हे असलं वागणं आम्हाला अजिबात खपणार नाही.
हो.
असं? मग तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन राहा. मी काय मोलकरीण नाहीये तुमची.
मध्ये हॉस्पिटलात आहे म्हणून माझ्याशी वर तोंड करून बोलतेस?
त्यांच्या देखत हे बोलायला मला जास्त आवडलं असतं.
चला चला, मुस्कान फोडतो नाही एकेकाची. चला.
तुम्ही मधु भाऊजींना आधी फोन करा.
तुम्ही कशाला, मीच करते ना. तोपर्यंत तुम्ही सामानाची बांधाबांध करायला लागा.
येताना बांधाबांध मी केली होती, जातानाच तुम्ही बघा.
तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय?
नालायक कार्टी, नाक तोडलं असतं माझं. बिना बोलते मी. हे बघा, मी तुम्हाला काल सगळं सविस्तर सांगितलं होतं आणि आता तुमच्या दादानं मी अगदी स्वच्छ बजावलंय. एक तर दादा घरात राहतील, नाहीतर मी घर सोडून चालले. हो, तुम्हाला माझीच चूक वाटणार, बरोबर आहे. हे बघा, मला तुमचं असं तसं नको आहे आणि तुम्ही मध्ये मध्ये बोलू नका. माझं नीट ऐकून घ्या. का आता गप्प का? ठीक आहे, तुम्ही गप्पच बसा, मी मात्र घर सोडून चालले. रिक्षा. दिनेश तू?
हो बस.
पण मी
तुला बस सांगितलं ना?
हे बघ बीना, मी तुझ्याशी एक मित्र म्हणून बोलतोय. तू माझं जर ऐकणार असशील तरच पुढचं सांगेन.
सांग, मी ऐकेन.
हे बघ, तू एक डॉक्टर आहेस, एक हुशार डॉक्टर आहेस. हॉस्पिटलमध्ये यायचं सोडून तू घरी कसली कामं करत बसतेस?
सीमाताईंची अटच आहे ना तशी.
त्या कोण अटी घालणार ग? हा, आणि तू तरी का पाहायच्यास? एवढी त्यांना गरज आहे तर घरात नोकर चाकर ठेवा म्हणावं. सर तर काय धो धो पैसा कमवतायत.
अय्या दिनेश, हे मला कसं कधीच सुचलं नाही रे.
<laughs> त्यासाठी हे ठिकाणावर असावं लागतं.
<laughs>
मला सांग, तुझं हे शिक्षण तू सगळं वाया घालवणार आहेस का?
नाही,
आणि तुमचं लग्न म्हणजे काय?
त्याला काही अर्थ नाही रे. आता एक मित्र आणि डॉक्टर म्हणून तुला मोकळेपणे सांगायचं म्हणजे
No no no, I know, I know it, I know it pretty well. So Bina, तू घर बीर सोडून जाण्याची आयडिया आता सोडून दे. घरात नोकर ठेव आणि उद्यापासून पूर्वी जशी हॉस्पिटलमध्ये यायचीस ना तशी यायला लाग. ओके?
उद्यापासून कशाला, आत्ताच येते.
तू इथं हॉस्पिटलमध्ये कशाला आलीस? घरी दादा बहिणी आलेत, त्यांच्याकडे बघायला गेलीस ना तर जास्ती बरं होईल.
घरी दादांकडे वहिनी बघतील, त्यांना तसं ठणकावून सांगूनच आले मी.
मला इथं वाद नको आहे.
मलाही वाद नकोय आणि इन्सल्ट तर चालणारच नाही मला. मी आता रोज कामाला येणार.
हा सर, हे सजेशन मीच दिलं होतं हिला.
हो, माझं नॉलेज कुजवायचं नाहीये मला.
आणि घरातली कामं?
नोकर करतील. आपल्याला हॉस्पिटलमध्ये फक्त डॉक्टर चालतात ना?
हे बघ, सीमाची अट अशी की
यापुढे मी कुणाचीही कोणती अट जुमानणार नाही. या सिस्टर, एनी प्रॉब्लेम्स? मी आलेच.
डॉक्टर बीना येणार नाहीत, डॉक्टर भाव्यांना सांगा.
सिस्टर मीच येते, तुम्ही व्हा पुढे.
Sir please, no more insult.
Will you please shut your mouth? तू घरी जा.
हे बघा, मी आता
I second out.
आमचं चुकलं काकू, आम्हाला माफ कर. सॉरी काकू.
पापी येणार, मी तुला कधी कधी फाईट मारणार नाही.
तुम्ही
पावलं तुझ्याकडेच यायचं म्हणायला लागली. म्हणाली दादासाहेबांची कंपनी आलीये, बीनाला कामाची सवय नाही. मग काय, टूर सोडली आणि पळतच सुटले. कशी आहेस?
बरी आहे.
चल बस पाहू, चहा घे. हॉस्पिटलमध्ये दमायल झाला असेल हो ना? ए अगं अगं बीना, अगं इतक्या दिवसांनी शहाणपण सुचले तुला. हसायचं का रडायचं त्यासाठी? हा चल बस पाहू इथे. अगं एवढी डॉक्टर झालेली तू. चल चहा घे पाहू, चहा घे. चल. ए खरंच तुझे सर काय ग म्हणाले तुला बघून?
खूप चिडले.
पुरुषांकडे उत्तर नसलं ना की ते हेच हत्यार काढतात आणि भांडतात. लग्नानंतर खरं भांडण कळतं आपल्याला, त्याची सुद्धा सवय करून घ्यावी लागते. अहो डॉक्टर, आता घरातली कामं राहू देत. संध्याकाळी नोकर येतो, उद्या दुसराही येईल. एनिवे तुझा स्वाभिमान जागा झाला, मला हेच हवं होतं बीना.
त्याचं क्रेडिट कुणाला माहिती आहे? दिनेशला.
अरे वा,
पण दादासाहेब वहिनी माझ्यावर रागावलेत.
अगं आपल्या सासरची माणसं आहेत ती, त्यांचा राग आल्या आल्याच जातो बघ. त्या फ्रीजवरचं एन्व्हलप नेऊन दे त्यांना.
एन्व्हलप?
संध्याकाळच्या पिक्चरची तिकीट आहेत त्यात. तूच आणली म्हणून सांग, खुश होतील मंडळी. अगं ही साधी माणसं आहेत, लहानशा गोष्टींसुद्धा इतकी खुश होतात. आणि ती खुश झाली ना की आपलं माणूस सुद्धा खुश. <laughs> जा नेऊन दे तिकीट. अगं काही झालंच नव्हतं असं दाखव ना.